खेकड्याचे टांग्या तोडतोय.
ही घे हातात, हे काय नाही करत आता, नांगे तोडलेत.
हे चावतात ना ते.
तुला घाबरायचं, घाबरलं का चावतात, नाही तर नाही चावत.
पकडतोय कसा मग तू?
पकडतो. काल काकांसमोर पकडले दोन, काकांच्या खालून जात होते. आम्ही पाऊस याची वाट बघितली काकाने मी, नंतर मग नंतर तिकडं हे होता ना, पाऊस पडायला लागला तर लगेच दोघं गेलो बॅटरी घेऊन.
आता चिंबोऱ्या येतात ना मग गवत वाढल्यावर.
आता गवत वाढ, आता आता येतील,
आता घेतात पाऊस पडल्यावर.
गवत वाढल्यावर येतात ना चिंबोऱ्या.
येतील आता तरी.
त्या भरीव नसतात ना.
भरीव असतील आता, पाऊस पडला ना 4-5 दिवस, पाणी आलं ना शेताला का भरीव.
हा.
सगळे वजनात आणि खांबला आलाय पाणी, सगळे जातात सात.
तू वलगण इथेच करशील आता?
कुठं शनिवार रविवार जाणार आहे, तो येतो बघ वलगण घेऊन.
काय नाही त्याच्यात काय नसतं.
हे वाटेल ते
पेंदा वेगळा काढ.
हे काढून टाकू ना,
ते नाही घ्यायचं का?
घेतात पण ते जामच कवळे आहेत ना.
सेपरेट हो ना त्यांना सेपरेट.
हा. मला पेंदा जाम आवडतो. पहिले ना मला पेंदा खातच नव्हते, खातच नव्हते.
मुठ्याचे डायरेक्ट चावायचं त्यांना.
आता तर मला जाम.
कवटीतली घाण सगळे काटे काढून टाकायचे असतात. काटे काढून टाकल्यावर कवटी पेस.
अर्धे अर्धे तोड त्यांचे, समजलं का काय बोलायचं मला? ते मोठे आहेत ना, मग ते अर्धे ते नको तोड त्यांची.
कवटी, हे पेंदे आणि हे नांगडे. गण.
झाली वल्गन साफ करून वेदांतनी केलेली. इकडे बघ रे, वेदांतनी वल्गन साफ केलेली आहे. वेदांतनी आजची वल्गन साफ केलेली आहे.